Welcome मित्रांनो, north publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर स्पर्धा परीक्षा येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारची गणित आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा, चारचा वर्ग गुणिले चारचा पहिला घात गुणिले चारचा शून्य घात. तर पहिल्यांदा मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कोणत्याही संख्येचा शून्य घात काय असतो, एक असतो. तर त्याचं मी उदाहरण दिलं की एकचा शून्य घात काय असणार आहे, एक असणार आहे. तर हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे जर माहीत असेल तर हे गणित तुम्हाला लवकरात लवकर सुटेल. तर आता बघा, चारचा वर्ग गुणिले चारचा पहिला घात गुणिले चारचा शून्य घात बरोबर. चारचा वर्ग म्हणजेच काय येणार आहे, चार चौक सोळा. चारचा पहिला घात म्हणजेच काय, चारचा पहिला घात म्हणजे चार येणार आहे आणि चारचा शून्य घात म्हणजे काय, एक येणार आहे. तर मला हे काय करायचं आहे, सोडवावं लागणार आहे. सोळा चौक किती येणार आहे, चौसष्ट. सोळा चौक येणार आहे चौसष्ट. तर आपलं उत्तर काय आलंय, चौसष्ट आलंय. आता आपण ऑप्शन बघूया. तर पहिला ऑप्शन आहे चव्वेचाळीस, दुसरा ऑप्शन आहे सोळा, तिसरा ऑप्शन आहे चोपन्न. जो ऑप्शन डी आहे तो आपला बरोबर आहे, ऑप्शन डी येतोय चौसष्ट. तर आपलं उत्तर आले चौसष्ट. ठीक आहे, आता आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. तर आपल्या चॅनलवर अशा प्रकारचे स्पर्धा प्रश्न आणि वेगवेगळ्या प्रकारचे गणित अपलोड होत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.